So hey guys, welcome back to our YouTube channel. तुमचं परत एकदा नावाने स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गाईज, आज आहे आमच्या एरियामध्ये भंडारा भंडारा आणि प्लस भजन पण आहे, ते पण दाखवतात. तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझ्या ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप मजा येणार या ब्लॉगमध्ये. खूप वर्ष होतं आमचं प्लॅनिंग चालू होतं की भंडारा करायचा, भंडारा करायचा. तर यावर्षी आम्ही करतो. तर शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला लाईक करा. चला भेटू पुढे. तर गाईज, इथं मस्त आमचा पारायण चालू आहे आणि इथं भजन चालू आहे.
भटवाडी प्रस्तुत गजर साई नामाचा सोहळा आनंदाचा.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडेल बोलावण जणू साईन ये म्हणाल तो पालखी घेऊन गेली यान आज्ञा मला. मी निघालो. धाडेल बोलावण जणू साईन ये म्हणाल तो पालखी घेऊन गेली यान आज्ञा मला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
हो नवनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावणं ये म्हणाला तो गेली. मी निघालो मी निघालो. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. हो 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 वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. धाडेल बोलावणं ये म्हणाला तो गेली आज्ञा मला. ये हैया, अरे हैया. पैजणे द्याल का, पैजणे द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजणे द्याल का, पैजणे द्याल का,
ए बाबा की.
तो काय तिथं भजन आता संपलंय, पॅकअप चालू आहे, इथं पारायण चालू आहे. खूप चांगल्या पद्धतीने भजन झालं, तुम्ही पण ऐका या ब्लॉगमध्ये. आणि आता फुल आम्ही फुल नाईट मारणार आहे, ते पण बघा. आणि उद्या भंडारा आहे, ते पण दाखवणार, तर शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, अजून ब्लॉग संपला नाहीये. तो गाईज, रात्रीचे वाजले चार आणि आम्ही खेळतोय उनो.
आणि आम्ही झालो की
नाईट मारली आहे. अह, काय नाही,
काय वाटतं जिंकेन?
मी जिंकलोय कारण की आपण टॉप आहे, टॉपचा माणूस.
चल ना.
पण जो पहिला असतो तो पहिला असतो, समजलं का?
खेळा.
कारण की आपण हा उनो चिंदी आपल्यासाठी खूप काही आहे उनो, पण चिंदी आहे.
Colour change blue.
discussion ओ ताना ना ना ना
Blue.
Red आहे, खेळ ना, रेड.
वाटावरचा.
Game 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 changer. हे बघा, सगळेजण नाईट मारतात आहे.
सगळ्याला दिलं वाटतं.
तर बघा, गुड नाईट, गुड नाईट.
आला फॉर the reason.
Uno. चला भेटू पुढे. गेम चालू आहे आणि मस्त चायचा पण गेम चालू आहे.
हे भाई कप चायचा पण गेम झाला.
<laughs> म्हणजे ए चाय पिण्याचा गेम चालू. कडक. हे बघा, पहिला पत्ता का आला बघा. दुसरा, अहो कडक पत्ते देतो राखील. तिसरा,
हा उलटा वाटतोय ना भावा.
चौथा,
हे पण ठेव, हे पण ठेव भावा, हे पण हे पण ठेव.
पाचवा.
चांगला म्हणे.
हे बघा, तुम्हाला आता माझे पत्ते दाखवते. शिवम पकड, शिवम पकड जरा, पत्ते दाखवतो. अरे मी गेम
बंद कर रे.
पत्ते दाखवतो ना. पत्ते बघा,
एक रिवर्स आहे, दोन वाईल्ड.
पत्ते बघा. तुम्हाला भेटतो पुढे. आता जरा गेम चालू आहे.
हे लाफत देतो.
सगळेत ना फुल काम करतात ते. आता आम्ही मस्त उनोचा गेम संपवलाय. हा बघा, सावधान सावधान. हे बघा, चैन चोर बघा, चैन चोर.
हे बघा, इथं आपलं भजन होतं मस्त. गाद्या बिद्या फुल फुल मान अं, आपल्या मित्रांनी उपयोग केलाय. ओके, चला आता जरा काम बिम करतो, जरा पाणी पाणी बिणी भरतो उद्या भंडाऱ्याच्या. तर गाईस, काकड आरती चालू आहे.
चित्तासी देतो अखिल हरुणिया भ्रांती मी चित्त शांती ऐसे रे साईनाथे कथुनी सुचविले जेविया बालकासी देवी त्या कृष्ण पायी नमुनी सर्पितो अर्पितो अष्टका.
सकाळचे साडेपाच वाजले.
साईराम नजर करना, बच्चों का पालन करना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको प्रभु दिखलाना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको प्रभु दिखलाना. साई राम नजर करना, बच्चों का पालन करना. साई राम नजर.
तिथं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, बनवण्याचा भंडाऱ्याचा. आज आहे भंडारा. भात. मस्त शिरा बनलाय. आता भात बनतोय. गाईज, भंडारा चालू झालाय. हे बघा, इथं वाढणं चालू आहे. मी पण मस्त तयार झालं, आता मी पण जरा वाढतो वगैरे. हा हा हे बघा.
आपलं बहुमूल्य असं योगदान दिलं अशा सर्व अन्नदात्यांचं, देणगीदारांचं मंडळाच्या वतीनं सहर्ष असं आभार.
अरे, वाटायला उभा आहे, कोण येतच नाही, फालतूगिरी आहे.
त्याचबरोबर ज्या महिलांनी विभागातील सर्व भाकरी सेवा दिली अशा आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले प्रशिक सेवा संघाचे सर्व कार्यकर्ते यांचं देखील मंडळाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
येणार येणार.
साईभक्त सौ सुरेखाताई खामकर व त्यांचे सहकारी यांचं मंडळाच्या वतीनं.
फायनल आता आमचा भंडारा, भजन सगळं संपलेलं आहे आणि आम्ही आता सगळे असे बसलोय. तर काय, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.